सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. माझं नाव संभाजी अकाराम वाई, मुक्काम पोस्ट वावणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आपल्या जी ऊसाची व्हरायटी, ऊसाची व्हरायटी कोणती हो?
आपली ऊसाची व्हरायटी दोनशे पासष्ट.
दोनशे पासष्ट.
हां,
किती महिने झाली ऊसाला?
एक फरवरीची लागण आहे.
एक फेब्रुवारी म्हणजे आता किती महिने झाले?
एक फरवरी. हां, ती सातवा महिना चालू आहे.
सातवा, म्हणजे सहा महिने पूर्ण झाले
सहा महिने पूर्ण झाले.
सहा महिने.
आहे की नाही?
होय.
सहा महिन्यात जर ह्याची उंची बघायला गेलो सर, उंची किती असेल अंदाजे?
अंदाज एक माझ्या हिशोबाने पंधरा फूट आहे बघा.
किती? सहा महिन्यात पंधरा फूट.
पंधरा. हो.
ज्याला ज्याला लागण केली सर ह्या वर्षी आहे की नाही, टेम्परेचर किती होतो?
हां हां. त्या टायमाला
हायेस्ट टेम्परेचर होतं
हायेस्ट टेम्परेचर
हायेस्टच होतं.
ह्या वर्षी
आहे की नाही?
होय
टेम्परेचर जास्त होतं.
बेचाळीस त्रेचाळीस पण गेलं असेल माझ्या मते, आहे की नाही?
होय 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 होय.
ज्या वेळेला टेम्परेचरमध्ये ऊसाची ज्यावेळेला ग्रीनरी बघायला गेलो आपण, त्यावेळेला कशी होती ग्रीनरी?
एकदम काळ, एकदम गलचा ऊस होता, एकदम हिरवा.
गर्द हिरवा होता आहे की नाही?
हो.
आता ह्याची फुटवे संख्या जर बघायला गेलो, फुटवे संख्या किती असेल हो?
आता दहा अकरा दहा अकरा फूट आहे आता.
साधारण ॲव्हरेज एक आठ ते दहा फुटवेला फुलच आहे.
ॲव्हरेजली आठ दहा
हा, म्हणजे दोनशे पासष्ट ऊस आहे, पण तरी सुद्धा फुटवे दहा अकरा दहा अकरा फुटवे आहेतच
फुटवे चांगले आहेत.
आहे तर.
आणि सगळे एकदम सशक्त, असा मरका कोणच नाही, विषयच नाही.
सश मरका वगैरे अजिबात नाही.
नाही नाही, पाला काढून आता चौथा दिवस आहे.
पाला काढून किती दिवस झाले हो? चौथा, म्हणजे तीन ते चार दिवस झाले फक्त, आहे की नाही?
होय होय.
हे जर जर रोप लागण केली का कांडी लागण केलेली आहे?
आपण रोख लागण केलेली आहे.
रोप लागण केलेली आहे.
हां,
अंतर किती असतं इथलं?
सरीतलं अंतर चार फूट सोडलेला आहे.
चार फूट आहे. चार बाय
चार बाय सव्वा फूट.
सव्वा फुटावर लागण केली.
हां.
आता ह्यात जर स्पेस बघायला गेलो तर अगदी सगळं जुळून आलेलं आहे, कुठं अजिबात डोंगर दिसत नाही, आहे की नाही?
हो. नाही नाही नाही
तुम्ही
नाही.
तुम्ही ऊस शेती किती वर्षाला करताय?
मी युपीला होतो दुकानदारीला.
बर,
मी आता पहिल्याच वर्षी शेती करायला लागले.
शेतीला पहिले पहिली शेती करायला लागला.
पहि पहिल्याच शेती करायला लागलो.
बर, एवढी सुंदर शेती कशी काय जमली सर?
एक माझं तत्व व्हायचं, जे काम करायचं त्यात मन लावून करायचं.
बर, जीव ओतून करायचं.
काही करा, जीव लावून करायचं, प्रेम करून शेती प्रेम पाहिजे.
हा, बर, अगदी बरोबर.
कायावर प्रेम करून शेती जर केली, एक नंबर शेती उगवणार, ही गॅरंटी.
हां, बर, जे तुम्ही काम करताय त्यावर अगदी मनापासून करताय.
मनापासून करतो, मला विश्वास असतो ह्यात मला यश मिळणार.
बर, मिळणार.
हां, कुठलाही काम.
तर ही किती गुंठ क्षेत्र आहे?
ही आता पस्तीस गुंठ आहे.
पस्तीस गुंठ आहे. तर ह्यात आपण कसं कसं व्यवस्थापन केलं आणि काय काय खत व्यवस्थापन केलं तर सांगा.
ह्यात सोलला लागण करताना आठ कोटी कृषी अमृत आर एम पीचा डोस दिलता लागण करते वेळी.
हां, बर, लागण करते वेळी. बर, हां,
आणि नंतर सॉईल चार्जर, क्रॉप चार्जर ही आपलं डोस सोडत होतो, ड्रिपनं सोडत होतो.
बर, जमिनीतनं ड्रिपनं दिलं. बर, हां,
आणि ज्या टायमाला पुन्हा आपण घर करताना मोठी भरणी करताना डायरेक्ट कृषी अमृतची दहा असे बारा कृषी आणि
मोठी भरणी. हां हां,
कारण
R M P S हे सगळं व्यवस्थित करून दोन बेसोल डोस दिलं.
R N P S दोन बेसल डोस दिले. दोन बेस
दिलं.
दोन बेसल डोस दिल्यामुळे काय फायदा काय जाणवला का यावेळेला?
फायदा म्हणजे असा आहे की ऊस मोठा आहे, जाड आहे आणि आवाज पण ऊसाचा एकदम खास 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 येतो, एकदम दगडावाने दगडागत आवाज येतो.
हां हं. कसा आवाज येतो? दगडागत आवाज येतोय आहे की नाही?
हां,
आपल्या भागात ऊस शेती किती टक्के केली जाते हो?
आमच्या भागात एक लगभग सत्तर टक्के आहे की.
सत्तर टक्के ऊस शेती केली जाते सगळ्यांचं.
होय होय.
ज्या वेळेला आपण उन्हाळ्यात ह्याची परीक्षा घेतली होती, म्हणजे लागण केली उन्हाळ्यात, त्यावेळेला ह्याची सगळ्यांच्या पेक्षा वेगळा प्लॉट होता आपला, आहे की नाही?
माझे हे आता हम्म. हो हो, माझ्या आहे की.
सगळ्यांचे बाकीच्यांचे प्लॉट कसे होते हो?
तेव्हा एकदम करपल्यासारखं, पिवळं पडल्यासारखं होतं आणि माझा फक्त हिरवागार होता, हिरवागार.
बर होता आपलाच फक्त हिरवागार होता, आपणच फक्त एस सी टी वैदिक वापरलं होतं
हां, सुरूपासून एक दाणा रासायनिकचा कुठलाही वापरलेला नाही.
नाही.
हे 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 एकही दाणा कुठलाही वापरलेला नाही रासायनिकचा.
बऱ्यापैकी बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात साहेब की ऊस शेती ही रासायनिक शिवाय होऊ शकत नाही.
नाही नाही, ही चुकीच आहे, ही चुकीच आहे सगळं.
हां, चुकीची गोष्ट आहे.
रासायनिक बोलतं शेतीला मारतंय, मारतंय जाम.
मारते बर
आणि रासायनिक खत तुम्ही टाकलं त्याच्यात तण नुसतं येते, पीक येत नाही, पीक येत नाही.
हां, तो नाही पीक येत नाही. बर
आणि सेंद्रिय ह्याच्यात कसं आहे, तण मरतंय पण पीक तुमचं चांगलं येत आहे.
हां येते.
या घराविषयी आमच्या एक दोन गुंठ वांगी गेलते, एक असं व्हिडिओ बघत गेलो, मला काही माहिती नव्हती.
हां बर हां
दोन गुंठ वांगी गेलं तर एक गुंठाच असतील लगभग.
हां
त्यात तुम्हाला सांगतो एवढी वांगी निघायची, सगळी वांगी म्हणजे चवीला एकदम. वांगं शिजायला लागलं घरात तर सगळ्या घरात वास सुटतो.
वास यायचा.
होय, अजून सुद्धा मी घरगुती भाजीपालाच खातोय,
बर आता आपण मार्केटचं साहेब भाजीपाला आणतो की नाही?
मी आणतो नाही जास्त करून.
नाही, समजा आपण सगळेजण जे बाकीची ॲव्हरेजली ज्या वेळेला नसेल त्यावेळेला आपण बाहेरच आणतो आहे की नाही?
हां हां आणतोय,
त्यावेळेला खाताना वांग खायला लागलोय का गवारी खायला लागलोय ह्याचा वास सुद्धा तोंडाचा वास नाकाला जात नाही, तोंडात घातलेला घास.
वास सुद्धा येतो. नाही नाही,
आपला घरात केलेला फोडणीचा वास कुठे येत होता?
लय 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 एकदम. आता मी आता मी एक दहा ही लावली कुबू कुबू.
कोबू.
हां, तर ती बनत असताना पुऱ्या घरामध्ये वास सुटला कोबूचा, एकदम म्हणजे भन्नाट वास सुटला होता.
हां बर आहे की नाही?
असं ही सेंद्रिय खताची किमया आहे, वैदिकची किमया आहे.
वैदिकची वैदिकची किंमत आहे की नाही?
सिटी वैदिक.
हो,
म्हणजे खा ते जेवणाला जर असा स्वाद येत असेल तर ते पोटात गेल्यानंतर त्या ह्याचं काय टेस्टी असेल त्या हेल्दी आहे की नाही?
हां, एक नंबरच त्याचा. हो हो.
आता पौष्टिक असला खाना साहेब बाहेर मार्केटला मिळतो का हो?
नाही नाही नाही, अजिबात नाही होत.
हां, का बरं मिळत नाही?
ते सगळं रासायनिक असते, पुन्हा औषध मारते ते, त्यामुळे त्याचा ती स्वादच मिळत नाही हो, अजिबात नाही मिळत.
हां मिळत नाही. बर ती मिळवण्यासाठी काय केलं पाहिजे?
ती मिळवासाठी सेंद्रिय खताचा वापर केला, एस टी वैदिकचाच वापर केला पाहिजे, वैदिक शिवाय पर्याय नाही.
वैदिक शिवाय पर्याय नाही. बर
आता मी पर्याय नाही.
बर.
आता मी भुईमुग सुद्धा केलेला आहे.
भुईमुग
भुईमुग तर माझा एक नंबर आहे. मोठं मोठं पान आहे माझ्या भुईमुग, पान मोठं आहे.
पान मोठं आहे. पान मोठं आहे म्हणल्यावर फळ पण कसं असेल हो?
फळ पण आता येणार, आता पहिल्याच्यानं करतोय ना.
मोठंच येणार आहे की नाही?
हां,
आता आपलं कुलकर्णी साहेब आपल्या हातात बघतोय आहे की नाही पान, ऊसाचं पान, हे जे पान आहे की नाही, किती रुंदीला किती आहे होती?
अं, पाणी झालं जरा पान चार बोट माझे चार बोट सहज बस.
रुंदीला लगभग चार फूट आहे.
किती? चार बोटं सहज बसतात आहे की नाही? आणि उंचीला किती असेल उंच
चार बोट उंचीला तरी चार तीन चार फूट तरी आहे, चार फूट आहे सहज.
आहे की नाही? हो काय तुम्ही अगदी हे होते बरोबर पाच फूट आहे, पाच फुटीला उंचीला आहे.
हा,
एवढं जर पान मोठं असेल तर ऊस पण जर कांडी बघितली त्याची साईज किती आहे हो? जरा उंची जाडी बघून बघा, लांबी बघा, जाडी बघा,
लांबी एक वीत आहे,
लांबी बघा एवढी आहे,
एक कितीचे
एक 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 किती बरं
एक तिचे लगभग आहे आणि
आहे की नाही?
आणि ऊस सुद्धा एकदम जाड
काय काय ठिकाणी, आणि जाळी बघा अशी आहे एकदम कशी.
हो काय अगदी तुमचं एक हात बसतोय आणि एकच ऊस नाही तर यात कुणीकडे जर कुठे जरी बघितला आहे की नाही?
हां हां बघा इकडं बघा. होय,
बर, दोनशे पासष्टला सुरुवातीला जाडी होत नाही आहे की नाही?
नाही नाही नाही,
म्हणजे ऊस म्हणजे जरा कमी आठ ते नऊ महिन्यानंतर जाडी व्हायला चालू होती आहे की नाही?
होय होय होय.
तर आपल्यात एवढी लवकर जाडी होण्यास कारण काय?
ही यशीची वैद्यकीय किमया आहे.
बर, बिगर रासायनिकचा ऊस शेती होऊ शकते का हो?
एक नंबर गॅरंटेड, शंभर पर्सेंट होणार.
बर, होणार.
हो, पण
तुम्ही एकदम रासायनिकवरनं एकदम वैदिककडे कसं काय वळाला? तुम्हाला एवढं कॉन्फिडन्स कसं काय आला?
मी असंच टी व्ही बघत बसलो होतो.
हां
टी व्ही बघत बसल्यानंतर एस टी वैदिक म्हणलं हाय काय बघावं, एक व्हिडिओ दोन व्हिडिओ असं बघत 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 लय व्हिडिओ बघितलं.
हां, किती बघितले असतील?
अहो तरी मी दुकानाला गेलतो
हां, बर
युपीला, जोधपूर जिल्ह्यात माझं दुकान आहे, आणि लगभग शंभर दोनशे व्हिडिओ बघितलं.
बर, हां, शंभर दोनशे व्हिडिओ बघितले.
हो, सारखंच त्याचंच हे हाय काय भानगड.
बर बर, हां
पुन्हा म्हणलं हे आपणाला दुकान गाव ना, सगळे रासायनिक दुकान. मी मोबाईलात टाकायचो ते काय निघायचंच नाही मला, आणि मी जास्त शाळा शिकलेला माणूस नाही.
हां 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 हां, बर
मग पुन्हा विशाल एक जण दुकान गावलो मला, त्यांनी ते मिरचीला कसला दिलं, मग त्यांच्यापाशी गेलो, त्यांनी पुन्हा मला दिलं.
बर, हां हां हां
मग ते वांग्याला वापरलं, एक गुंठावर वांग दिली, तिथनं मला रिझल्ट मिळाला.
हां हां हां,
ते खास पुन्हा मी नारळाला घातलं, वांग्याला घातलं, आंब्याच्या झाडासनी घातलं.
बर,
आहे म्हणलं ह्यात वाईस काय तर दम आहे.
काय तर दम आहे. हां
पुन्हा म्हणलं आता डायरेक्ट आपण ऊस करायचा आहे, ऊसाला डायरेक्ट घातलं.
हां, बर, हं,
मग आता ऊसात तरी आहे. आता पुढल्या वर्षी एक वीस गुंठ म्हणजे गोळी काढायला मी करणार आहे प्लाट तरकारीचा, ह्या खतावर करणार.
बर, हां, बर,
हो काय करणार ते आता खुल्या पुढं करणार.
आहे नाही?
अजून नेमकं काय करायचं हे मला माहीत नाही.
खरं काय तर करणार करते वैदिक वैदिकवर सगळं वैदिकवरच करणार आहे.
वैदिक वर करणार, काय असेल शेती माझी सगळी वैदिक वर होणार. हां,
बर बर, तर तुम्हाला असं वाटलं नाही का सर, हे वैदिक शेती ही नवीन शेती आहे, जुनी रासायनिक शेती ही अगदी जुनी, बरेच शेतकरी वापरतात, नव्याण्णव टक्के लोक ही रासायनिक शेती वापरतात.
ही वैदिक शेती ही लय जुनी आहे, अतिशय जुनी आहे.
हा, ही खरी जुनी. हा
हे राम सरांनी हे काढलं का नाही, हे आता थोडं थोडं आता सगळ्यांच्या नजरात यायला लागलं.
हा, यायला लागले. हा, बर,
हां, मध्यंतरी येत नव्हतं कोणाच्या, पण वैदिक शेती ही लय जुनी आहे,
हा, बर, आपल्या समोर आले हे राम सरांनी नवीन करून आणले आपल्या समोर.
नवीन करून आणलं या.
बर,
अतिशय म्हणजे त्यामुळं वैदिक ही अतिशय चांगली शेती आहे.
चांगली.
एक एक नंबर.
तुम्हाला व्हिडिओमधनं काय शिकायला मिळालं?
व्हिडिओमधनं म्हणजे हीच की कसं दोष टाकते ते, कसं काय करते ते, म्हणजे हीच की.
हां, कुठल्या भागात कुठली पी शेती केली जाते, कसं उत्पादन घेतात.
हां, आणि ह्यात सगळं सोपं आहे हो.
हां, सोपं आहे.
एक नंबर तर बिना शाळा शिकलेला माणूस आरामशीर डोळं झाकून ही शेती करणार वैदिकची.
बर.
आणि ते रासायनिक करायला जर गेलं तर त्याला कमी कमी चौदा पंधरा शाळा शिकलं पाहिजे, तेव्हा ते त्याच्या ध्यानात राहणार सगळं, नाही तर मग गेलं मग वाया, मग
हां, आहे का नाही? ध्यानात राहणार त्याच्या. बर. आपापाचा मला गप्पापाला झाल्या म्हणजे आहे का नाही?
बापाला गेला मग. हां, आणि ते हां
जरा जरा काय चुकलं की विषय संपला त्याचा.
आणि कुठलं कमी जास्त प्रमाण काय झालं
विषय संपला.
हां हां
रासायनिक मध्ये असू दे किंवा ह्याच्यात, तर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट पिकावर होऊ शकतोय जर
हं.
हां,
हो.
जास्त प्रमाण झालं.
झालं तर तसं नाही,
तसं आपल्या वैदिक मध्ये तसं काय होत नाही.
हं.
म्हणजे किती जरी जास्त झालं कमी होते, रिझल्ट चांगले येतात,
जास्त जास्त होऊ दे कमी होऊ दे ते रिझल्ट देणार. हा.
हां,
साईड इफेक्ट काय होत नाही.
काय नाही.
साहित्य काय होत नाही.
बर
आता
बर.
आता आम्ही खतं वगैरे सोडतो सगळं.
हां हां
माझं म्हणजे कसं झालं आहे, एक देवा दयानं सगळं म्हणजे एक नंबर झाले. ह्या सरांनी बघितलं माझं, मी घरापासून सगळं जीप सोडते, खतं वगैरे सगळं तिथनं सोडते, घरापासून सोडते, घरापाशीच गोर आहे.
बर. हां, तिथनं घरापासून सोडताय. बर. हां हां हां
<laughs> आणि तिथनं माझी खातं सगळी ह्या उसाला येते ती, ह्या उसाला येते ती.
हां
आणि तिथं पण मी बॅरेल ठेवला आहे, बॅरेलमध्ये डायरेक्ट पंपात जाते.
हां
आणि पंपात एक मिली कुठलाही लोखंडाचा किंवा पितळाचा टच होऊन देत नाही. Soil charger असू द्या, काय पण असू द्या, हे सगळं प्लॅस्टिक हलवाय ढवळाय झालं तर काळकाची काची ठेवली.
बर. सगळं प्लॅस्टिक. बर बर.
एवढं म्हणजे मी दिमाखानं करतो.
आणि राम सरांनी जेवढे पथ्य पाळायला सांगितले तेवढे सगळे पथ्य पाळ.
जेवढं पथ्य पाळायचं सांगितलं शेती एकदम सगळं पथ्य पाळून काचे कोण कोणी पाळले.
हां, काटेकोरपणे पाळलेले आहेत, म्हणून इथं सगळं अगदी काटेकोरपणे अगदी पीक आलेलं आहे.
पीक आलेला आहे, एक नंबर पीक आलेला आहे, मी खुश आहे.
हे नाही, जसं अगदी सत्तर ऐंशी वर्षी शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना जे जमलं नाही ते तुम्ही पहिल्या वर्षी करून दाखवले, आहे की नाही?
हां, पहिल्या वर्षी करतो, पहिल्या वर्षी करतो, हो करून दाखवलं.
करून दाखवले सगळं. राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली सर, तुम्ही
एक नंबरची राम सर म्हणजे एक नंबरची म्हणजे एक नंबरची टेक्नॉलॉजी दिलेली आहे.
राम सरांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांचा मी बहुत बहुत आभार आहे मनपूर्वक राम सरांचा.
हां बर.
आणि त्यांचा व्हिडिओ मी कायम पाहतो.
आहे की नाही?
माझा डेली एक नियम आहे, संध्याकाळी मी अजून आम्ही नवीन आहे त्यामुळे जनावर वगैरे काय काय काळी नाही ते.
हां हां
मग संध्याकाळी दूध घेऊन आलो की टी व्ही लावायची आणि नुसते एस सी टी वैदिकच बघत राहायचं.
हां हां बर
कोणी बीन्सचा क्लास केला आहे, कोणी वांग्याचा क्लास केला आहे, कोणी दोडका केला आहे, कोणी कारले केले, कोणी दुधी भोपळा केला आहे, त्यांचा रिझल्ट काय, त्यांनी वापरले काय, हे सगळं बघतो.
बर. हां हां, टी व्हीलाच अटॅच केले सगळं.
टी व्हीला सगळं माझा मोबाईलच कनेक्ट आहे टी व्हीला.
बर. मग तुम्ही सिरियल वगैरे काय बघत नाही म्हणा की?
ए फक्त बाळूमामाची गाणी, बाळूमामाचा भक्त आहे मी.
हां बर बर. आणि ही एस सी टी वैदिकची व्हिडिओ.
एस टी वैदिक ह्याच्या आला माझ्या टी व्हीला दुसरं वाजतच नाही काय.
बर. म्हणजे तुम्ही वाहून घेतले म्हणा की एस सी टी वैदिकला.
हां, आता
नाही. असा ऊस तुम्ही बघितला होता का कुठं?
शे व्हिडिओमध्ये बघतो या, रासायनिकमध्ये नाही बघत, अजिबात नाही.
व्हिडिओमध्ये बघताय. हां, तेवढंच असं बघायला मिळत नाही, आहे की नाही?
रासायनिकमध्ये हा आता येता जाता बघतो आणि आता ती आहे ती बघा कोणी लागण दिली असं आहे ती बघा, हाताच्या अंगठागत आहे ती.
हम्म. हाताच्या अंगठ्यागत. हां
ते म्हणजे कोणाचा शहाऐंशी झिरो आहे का नाही बत्तीस खुलतो आहे, पण असं सगळं
हां हां हां. आणि पेऱ्यातलं अंतर केवढं असते?
वेळातलं अंतर म्हणजे चार गोष्ट लयत लय लयत लय चार गोष्ट.
चार बोट लई झालं, लई झालं
आतापर्यंत वीस कांड्यावर असतो एवढा एवढा सगळ्या सगळीकडे
आहे का? कांड्याचं नुसत्या मोठ्या का कांड्या
हां
नुसत्या कांड्या बारक्या
नुसत्या जास्त,
हां
कांड्या जास्त.
जास्त.
नुसत्या कांड्याचं मोजायचं, त्यातलं पेऱ्यातलं अंतर कमी
वेळातलं अंतर कमी.
पेरे साईज नसते.
हे.
आहे की नाही? तर आपल्या भागातले जे काही ऊस शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नमस्कार. आमच्या भागातली जेवढी ऊस शेतकरी आहे ती त्यांना मी हा संदेश देतो, सर्वांनी हा एस सी टी वैदिकचाच वापर करावा आणि शेती चांगली ठेवावी, स्वच्छ शेती ठेवावी.
हां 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 हं. मा माती जर सुपीक झाली तर त्याला हे आहे का आयुष्य किती आहे, काय वाटतंय तुम्हाला?
भरपूर आयुष्य, अतिशय आयुष्य आहे मातीला.
हां, आहे की नाही?
रासायनिक न पाक शेतीचा येल निघून जाते हो पाक.
आणि गवता जर बघायला गेलो तर ह्यात गवताची काडी कुठे दिसत नाही, आहे की नाही?
नाही नाही अजिबात नाही.
म्हणजे वैदिकमध्ये काय होते, आपला तणाचा पण खर्च कमी आला आणि माती पण सुपीक झाली.
होय. हम्म, हम्म.
अगोदर जमीन कशी असायची आपली?
अगोदर म्हणजे अशीच असायची, म्हणजे आता आमचं नाही कडक असायची, मऊ नव्हती, मऊ नव्हती.
कडक असायची का मऊ असायची? एकदम कडक असायची. आता मग आता माती कशी झाली?
अहो माती एकदम ही काय हो काही असं आहे का भुसभुस चहा पावडर असल्यामुळे माती सुसुलीत झालेले आहे,
चहा पावडर असल्यावर एवढी सुटसुटीत झालेली. म्हणजे जमीन जर अशी ज्यावेळेला भुसभुशीत होते त्यावेळेला समजायची की आपली जमीन सुपीक व्हायला लागली, आहे की नाही?
सुपीक व्हायला लागलेले. होय.
ओके. तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर?
मार्गदर्शन हे ह्यांचं मिळालं.
पण नमस्ते, माझं नाव निलेश पाटील.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
आपल्या अ, माहिती केंद्राचं नाव सोना ॲग्रो, कर्वे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सत्याऐंशी सहासष्ट शहाऐंशी नव्याण्णव ब्याण्णव.
ठीक आहे sir. Okay, thank you, best of luck sir.